अभिनेता riteish deshmukh काका पुतण्याच्या नात्यावरती बोलताना आज भावूक झाला. यातून नेमका कोणावरती निशाणा साधला का अशी चर्चा सुद्धा आता सुरू झाली आहे. आणि याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसातील घडामोडी आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या इतर नेत्यांनीही याच विषयावरून विरोधकांना चिमटे चिमटे काढले आणि काय उघड झालं लातूरात आज पाहूया.
आज साहेबांना जाऊन जवळपास 12 वर्ष झाली. थोडी पण
हे अश्रू आज एका कलाकाराचे म्हणून नव्हेत, तर आज वडिलांच्या आठवणीने गहिवरलेल्या रितेश विलासराव देशमुखचे आहेत. विलासराव देशमुखांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण लातूरमध्ये पार पडलं. त्यावेळी वडिलांच्या निधनानंतर काकांनी दिलेल्या साथीची आठवण काढत रितेशसह व्यासपीठावरच्या सर्वांनाच अश्रू अनावर झाले आणि बोलता बोलता रितेशने अजित पवारांना टोलाही लगावला.
का हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज ह्या स्टेजवरती आहे.
रितेश देशमुखच्या या विधानानंतर संपूर्ण मंडपात जरा भावूक वातावरण झालं होतं. पण त्यानंतरच्या नेत्यांनी विलासरावांच्या आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांच्या नात्यातला गोडव्याचा संदर्भ देत अजित पवारांना टोले लगावले.
Congress चं बरं आहे, काका पुतण्या नातं तुम्हाला जरा धार्जिनं दिसतंय. दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व इतकं उत्तमपणाने ते नेतृत्व करतायत, पण त्यांचे आणि अमित भैयांचे आणि त्यांच्याबरोबरच्या सर्वांचे संबंध देखील तेवढेच मधुर आहेत. शेवटी.
आजच्या राजकारणातला जो फरक आता जयंतरावांनी मांडला, त्यांनी काका पुतण्याचे उदाहरण मांडलं. ज्या परिवारामध्ये अविश्वास असेल तिथं काका पुतण्याचं भांडण होणार, पण देशमुख परिवारामध्ये अविश्वासच नव्हता, विश्वासच होता. त्याच्यामुळे कुठलंही काहीच गडबड होण्याचं कारण नाही, म्हणून एकजूट आहे. हा फरक आहे उल्हासदादा, हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही जी काही परिस्थिती आज आहे, आजच्या राजकारणातली जी परिस्थिती आहे, ती परिस्थिती भयावह आहे.
अशोक चव्हाणांनंतर देशमुख घराणंही भाजपत जाईल अशा चर्चा रंगल्या होत्या. यावरही खुद्द अमित देशमुखांनीच पडदा टाकला.
सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे. या देशामध्ये, राज्यामध्ये जी राजकीय परिस्थिती आता नव्याने पुढे आलेली आहे, समाजाशी जी नाळ आपली जोडलेली आहे ती नाळ तोडून इकडं तिकडं जाणं, मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाला हे काही पटत नाही आहे.
अमित देशमुखांच्या चर्चांवरती पडदा टाकताच Congress मधून अमित देशमुखांना एक महत्त्वाचा सल्लाही याच मंचावर दिला गेलाय. लातूरच्या राजकारणातलं देशमुख हे महत्त्वाचं घराणं. देशमुख घराण्याने लातूरचा बालेकिल्ला नेहमी Congress जवळ ठेवला. विलासरावांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र अमित देशमुख यांनी ती परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न कायम ठेवलेला आहे. विलासरावांची ओळख ही सरपंच ते मुख्यमंत्री अशी होती. जिल्ह्याच्या राजकारणातून बाहेर पडत विलासरावांनी अनेक मोठी पदं भूषवली. मुख्यमंत्री ते केंद्रीय मंत्री अशी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. विलासरावांचे बंधू दिलीपराव देशमुख यांचं संपूर्ण लक्ष जिल्ह्यातल्या राजकारणावर होतं. दिलीपराव देशमुख हे लातूर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष तर विलास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत.
अमित जी देशमुख आणि धीरज देशमुख करतायत आत्ता आणि riteish deshmukh हे यांचा या सगळ्या गोष्टींना किंवा या घडामोडींना बाहेरून पाठिंबा असल्यासारखं चित्र आहे. riteish deshmukh भावूक आहेत आणि राजकारणामध्ये जाण्यापेक्षा आपण पडद्यावरती काम करावं हे क्षेत्र त्यांनी निवडलं. परंतु हे जे नात्यांमधले जे ऋणानुबंध आहेत त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे मांडले आणि या सगळ्या गोष्टींना त्यांच्या बोलण्यामधून जरी ती काही पार्श्वभूमी दिसत नसली तरी काका आणि पुतण्याचं नातं त्याच्याबद्दल महाराष्ट्रभरामध्ये आता खूप गदारोळ असा उठलेला आहे.
सध्या फोडाफोडीच्या राजकारणात महाराष्ट्रासाठी हे आशादायी राजकारण आहे आणि यातून महाराष्ट्र Congress ला नवं नेतृत्व मिळणार का हेही पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news, Latur.